राजे, तुमच्या नावाची चर्चा होते. शिवसेना जडणघडणीमध्ये संभाजीराजे यांचं मोलाचं योगदान राहिलेलं आहे, काय आपली भूमिका?
आणि साहेब, नव्वदपासून तर दोन हजार एकोणीसपर्यंतच्या निवडणुका सगळ्या मी पाहिलेल्या आहेत. शिवसेना हा पक्ष शिस्तीचा पक्ष आहे. या पक्षामध्ये आदेश चालतो आणि ह्या गेल्या दोन वर्षामध्ये शिवसेनेमध्ये झालेला अन्याय, पक्ष गेला, चिन्ह गेलं, वडील देखील चोरण्याची भाषा झाली आणि ह्या सगळ्या माध्यमातून आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंवरती महाराष्ट्राची प्रचंड मोठी जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडली आणि ही जबाबदारी पेलत असताना घरातच शत्रू तयार झाले आणि त्या शत्रूंनी जो डाव साध्य करायचा होता तो साध्य केला आणि पक्ष गेलं, चिन्ह गेलं, वडील चोरले गेले. ह्या माध्यमातून नवीन पक्षाची स्थापना करण्यात आली, नवीन चिन्ह मिळालं आणि त्या माध्यमामधून उद्धव साहेबांना जो त्रास झाला तो त्रास हा गद्दारीचा झाला आणि तो सहन करत सर्वसामान्य महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिक उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आणि ती शक्ती आणि ताकद ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमामधून या ठिकाणी सैनिकांनी संपूर्ण महाराष्ट्रात सिद्ध केलेली आहे. राहिला विषय विधानसभेचा, हाही पक्ष हाही प्रश्न तुमचा अतिशय महत्त्वाचा आहे. इच्छुक असणं हे काही वावगं नाही. की दोन हजार एकोणीसला इच्छुक होतो, दोन हजार चौदाला इच्छुक होतो, दोन हजार एकोणीसला इच्छुक आहे आणि दोन हजार चोवीसला इच्छुक आहे. परंतु हा पक्ष हा आदेशावर चालतोय आणि आदेश जो येईल त्या आदेशाचं पालन करणारे आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आहे. आणि ही सगळी जी काही जुन्नर तालुक्याची जडणघडण आहे, या जडणघडणीमध्ये शिवसेना पक्ष हा प्राबल्याने मोठा आहे आणि आजही एवढी वाताहत झाली, पक्षाचे खासदार गेले, पक्षाचे आमदार गेले, पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य गेले, सभापती गेले, जे लोकप्रतिनिधी निवडून आले, ह्या सगळ्यांनी पक्षाकडे पाठ फिरवली. पण सर्वसामान्य जुन्नर तालुक्यातला सै शिवसैनिक हा जागेवरच राहिला आणि त्यांनी ह्या निवडणुकी लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हे सिद्ध करून दाखवलं की आदरणीय स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, त्याचप्रमाणे युवा नेतृत्व आदरणीय आदित्यजी ठाकरे यांच्या पाठीशी जुन्नर तालुका शिरूर लोकसभा मतदारसंघ अतिशय खंबीरपणे आणि भक्कमपणे उभा राहिला.
तर माऊली खंडागळे, तुम्ही, बाळासाहेब दांगट अशी वेगवेगळी नावे चर्चेला येतात. तुमच्यामध्ये सिनियर कोण आहे?
आता तसं पाहिलं तर बाळासाहेब दांगडे सिनियर आहे, कारण
नाही, बाळासाहेब दांगट ज्युनियर झाले, ते पक्ष सोडून गेले, परत आले, ते तुमच्या मागे उभे राहतील आता.
हा तसे तसं आता मी मी सिनियर आहे वाणी साहेब, मग तसं तुम्हाला अभ्यास येतो, तसं काही नाही, म्हणजे मला काही खोटंच बोलायचं नाही, टाकायला जायचं गाडं, तसं सिनियर मी आहे, परंतु आदेश हा पक्षांचा आहे.
अच्छा, तुम्ही सिनियर आहात. पक्षप्रमुखांनी जर सांगितलं संभाजीराजे तयारीला लागा तर काय भूमिका असेल?
हां, सैनिकांनी जे ठरवलं तर मी लागेल का मला?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.